आणि एन डी घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील याच्यात कुठली शंका नाही आहे मी तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे एन डी घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील एन डी एच्या मंचावर दिसतील आणि एन डी एचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील याच्यात कुठली शंका नाही आहे थोडासा वेळ आहे देर नाही आहे

जो मोदीजींचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही ते डी चे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने कारवाई केली पाहिजे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका